आवगिंद नमस्कार, मैं वेंकटेश पेंडे. आजीचे उघडे मनाच्या कार्यक्रमाला धारवाडांसवचे श्रीमान वेदमूर्ती सोमदेव मराठे हे आमसमा मिळत सती म्हणी त्यांना आम्ही हे कार्यक्रमाला येऊ करूया. मामा, तुला हे कार्यक्रमाला स्वागत, सुस्वागत. आज आमच्या वीक्षकांसाठी तुम्ही तुमचे जीवन अनुभव, तुमचं मूल आमचे गाव तर ते उपरांत ते धारवाडाला जाऊन त्या अनेक तुमची साधना करणे त्यांचे एक अव्वल नाव घेतलेले आजीच्या तुम्ही पौरोहित्यांतू नाव घेतलेले सा. तसं वेळेला तुमचं ना हे मध्य अनेक हे मथनांतू तुमचं ना अनेक अनुभव उत्पन्न उत्पन्न झाले आहेत. ते जाल्ले अनुभव आमच्या समाजाच्या वीक्षकांनाही तुम्ही देवोय म्हणी हे ಮೂಲಕ ವಿಚಾರಣೆ घेऊन सा. मामा, सुरुवाला तुमचा बाल्य तुम्ही उज्जलले तुमचे वडील हे ಬಗ್ಗೆ तुमका सांगावं म्हणी विचारणी घेऊन सा.
माझं बाल्य तेಳ್ಳಾರಂತು ಶೇಷಗಿರಿ ವೆಲ್ಲಣಕರ್ त्यांचे एक गणपती देवस्थानच आहे.
हम्म हम्म
त्या माझो दादा पूजा करीत छलो.
हा.
साधारण नलवत्तेरಡು ವರ್ಷ त्या पूजा केली.
ओ
माझ्या बाल्य ठा तेಳ್ಳಾರು ದುರ್ಗಾನ್ जाणच. माझ्या आजोळा नड्यडका अनिरुद्ध भट शेंडे म्हणे त्याची धुवाशी कुमुदा भट मराठे म्हळे कुमुदा नारायण मराठे.
हा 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 हम्म हा.
माझ्या दादाचंच नाव नारायण, माझ्या आईशी कुमुदा.
हा. हा हा
तेचो मै दुसरो बोड्यो उज्जलो तेಳ್ಳಾरान ಏಳನೇ ಕ್ಲಾಸ್ ವೇರೆ ತೆಳ್ಳಾರಂತೂ ಜಾಲ.
हा. हे मध्य तुम्ही उज्जल नाही का सामान्य का डे डेट ऑफ बर्थ म्हणजे इसवी अंदाज
ಸಾವಿರದ ಒಂಬೈನೂರ ಅರವತ್ತೆರಡು ಜನವರಿ ಎಂಟು ತಾರೀಕಲ್ಲ ಮೇ ಉಜ್ಜಾಲ.
ओ सामान्य ते उपरांत तुमचं अण्णाशी सेवण म्हणा ते ते केस ती ते ಬಗ್ಗೆ काय
माझो एक अण्णा छलो बारा वर्खान वर्खांदात गेलो बाल्यांतू गेलो.
हा बाल्यांतू गेलो.
मग माझ्या अक्काशी, मग मे, मग माझ्या भाऊशी शंकर मराठे, मग माझी बहीण शशी मराठे, मग दुसरो माझो भाऊशी विघ्नेश मराठे.
हा.
ಒಟ್ಟು पाच जण छल. बाल्यावस्थांतू तो अण्णा गेलो.
गेलो. हा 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 हा
अण्णा म्हळ्यार आमी दद्दालाय अण्णा म्हणचा, पण माझो अण्णाशी म्हळ्यार तो अक्काला वराडकन देवले.
हा त्याला काय देवली?
त्याला त्याला गदगाशी लागी देवाले त्या त्याला वराड नंतर काळे म्हणी मनेतना देवले काळे.
हा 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 हा
ते काळे मनात उपरांत गर्भारपणान त्याला कावीळ आयले. ते कावीळ तो ती गेली. मी त्याला धारवाड अंतूच छला.
हा हा
गदगाशी लागी नरेगल म्हणे एक गाव छे.
हा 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 हा
नरेगलाला दिलेली काळे मनेतना कोकणस्थ मनेतना त्यांना दिलेली. ಸಾವಿರದ ಒಂಬೈನೂರ ಎಪ್ಪತ್ತೈದು ಆಗಸ್ಟ್ महिन्यांतो सीताराम अच्युत फाटक नाव म्हणावे माझो गुरु तो ಅನ್ನದಾತ आणि विद्यादाता आणि गुरु अवघे दृष्टी आमचा ते पाहिला.
हा हम्म कळलं कळलं. हम्म हम्म
तेचे गरडीला मे धारवाडाला गेला.
म्हणले
साधारण पाच जण गेला. गंगाधर जोशी पुराणिक म्हणे माळांचे चलो सोसायटीचं पुराणिक.
हा हय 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 सोसायटी चालले रिटायर झाले. हा हा
मग मे गंगाधर जोशी धारवाडान बरे दिवस जालो.
हां.
ते उपरांत पुराणेकूय थोडे वर्खां जालो.
हां.
मग तो गावा आयलो, गंगाधर जोशी गावाला आयलो.
हां.
हे मात्य त्यान स्थायी जाला.
तुम्ही गेलेले उद्देश सुरू झाला त्यासाठी गेलेले.
मला वेदविद्या करत त्यासाठी गेले.
हां हां.
वेद शिकव, शास्त्र, ज्योतिष हे अध्ययनासाठी आम्ही धारवाडाला आमचा मम्माने घेऊन गेलेला.
हां. हां. हां गेले. हां हां.
अन्न, वस्त्र, आश्रय पुरा त्यां नगरेश्वर देवस्थान म्हणे धारवाडांतो वैश्य संस्था त्यांचा मोठं देवस्थान मम्मा सम त्या छन.
हां. हां. हम्म. हम्म. याकंದ್ರೆ ವೇದ ಪಾಠಶಾಲಾ असं काही तर समा का कसं विषय?
त्या वेद पाठशाला छे श्रीमद जगद्गुरु शंकरा शंकराचार्य पाठशाला म्हणे मोठी पाठशाला छे, त्याही अध्ययनाला जात ना.
हां. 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 हम्म.
मग आमचा वेदू शिकवत चाललो वासुदेव जोशी म्हणे माझो गुरु, तोही मम्माचे बहिणीचो बोडी
हम्म हम्म हम्म. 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 ते त्या हेंतू वेद पाठशालांतू अध्यापक अध्यापक
हा अध्यापक होता. सभेचा मम्मा समा नगरेश्वर देवस्थानात छलो, पण ते त्या वेद पाठशालांत अध्यापक होते.
मम्मा समा. हां.
तसंच ते मग एक वनवासी राम मंदिर म्हणे त्या एक संस्कृत पाठशालांतूय मुख्यापाध्याय. मग त्यांच्या गवडीन मे पळगी सायलेलो.
हम्म. हां.
मग त्या लक्ष्मीनारायण देवस्थान ಎಪ್ಪತ್ತೈದಾಂತುಚೆ ವಾಸ್ತವ್ಯಣ್ಣನ್ घेतलं सर.
हां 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 हां.
मम्मा त्या देवस्थानाची पूजा घेतली. मे ಎಪ್ಪತ್ತೈದರಿಂದ ಎಂಬತ್ತ ಮೂರುವರೆ ते लक्ष्मीनारायण देवळाची पूजा केली.
हां. हम्म. हो.
आणि ते ಎಂಬತ್ನಾಲ್ಕನೇ ಇಸ್ವೇಲ ಸಪ್ತಾಪುರ ವಿಠ್ಠಲ ಮಂದಿರ ಅಂತೂ ಮಮ್ಮನ್ म्हणून तू इठात पूजा करे म्हणे.
हां. हां.
आजी बेरी मी सतत ನಲವತ್ತೊಂದು ವರ್ಷ ಪೂಜಾ करीत.
वा रे वा, भारी दीर्घ कालाचो एक अर्चक होऊन एक देवस्थानाचो सेवा आमचो चित्पावन आमदा मस्त हेम्मेची ह्या विषय.
यथाशक्ती यथामतींतू पूजा करीत, पण विठ्ठलाची सेवा मी दोन्ही हाती केलीच आहे.
हम्म. हम्म. हां. केल्ली सा तुमचा अनुग्रह जालो से.
पण विठ्ठलान मला चारही हाती दिलीच आहे.
वा मोठं भला मोठं भला जालो सो तुमचा.
असं विठ्ठलाचा अनुग्रह मावरी परिपूर्ण छे. ते वर्षे आमदा अनुकूल जाणं छे, समृद्धी छे, समाधान छे.
हां हां हां. तुम्ही अशा विद्याभ्यास सुरू केले वेदविद्या ती कितने इसव्याला म्हणतात तुमची वेचली म्हणजे अध्ययन काही वेचत नाही तरी एक एका हंताला आईल ना कितने इसव्याला?
नाही ಎಪ್ಪತ್ತೈದಾನ ಶುರು ಜಾನ ಎಂಬತ್ನಾಲ್ಕಲ ಸಾಧಾರಣ ಬೆಚ್ಚ
हां. हां. ते उपरांत तुमची पूजाला तुम्ही त्यांना गेले ते.
हय त्यांना गेला.
हां हां.
मध्ये टिंब ज्योतिषाचा ಕೆಲವು ಅಧ್ಯಯನ, ಮುಹೂರ್ತ ಮಾರ್ತಾಂಡು, ಬೃಹತ್ ಜಾತಕ असं ಕೆಲವು मम्मा नामधा शिकेल, नित्यवतार हवे शिकेल.
हां. हौस पुरं केली. हां.
त्या सप्तापूर विठ्ठल मंदिरांत मा पूजाला त्या मम्मा तू त्या पूजा करी तुला बलच.
हां. हां. त्या सुरुवाला म्हळे कसं सांग त्यांचं वातावरण सप्तापूर म्हळे?
त्या देवस्थान आता ಎಪ್ಪತ್ತೊಂಬತ್ತಂತು ದೇವಸ್ಥಾನ ಪ್ರಾಣ ಪ್ರತಿಷ್ಠಾ झाली.
हां. हां.
आमचं वास्तव्यात छलो त्या प्राणप्रतिष्ठा.
हो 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 हां हां.
उपरांत चार वर्खा वेगळी पूजा केली.
हां.
ಎಂಬತ್ನಾಲ್ಕ ವರ್ಷ ಯಶ ಆಜಿಬೇರಿ देव मा प्रश्न पूजा घेनचे मे करछ म्हण पक्ष देव मा मा करून ते पूजा घेनच
हम्म. तुमचं नाही नाही तेच हे. हय तेच हो आता अनुग्रह नसंत कोण जाय सोतो अव्वल विषय ते मध्ये तुमचा विवाह संसार हेच ಬಗ್ಗೆ म्हणा.
फन्ना. विवाह माझा ತೊಂಬತ್ನಾಲ್ಕಂತು झाला जून महिन्यात एठा दुर्गा हरिहरेश्वर देवस्थान झालं.
हा. हा. हा तुमची श्रीमती?
माझी बायको पाळंदे पद्मनाभ मामा म्हणे झालो पाळंदे.
हा. हा हा.
त्याची पंचविधू अशी नरसिंह पाळंदे म्हणून त्याची लहान बहिणीशी त्याचं नाव त्यांचं शारदा म्हण.
हा हा हा. हा.
ತೊಂಬತ್ನಾಲ್ಕ वराड झाला.
हा.
ತೊಂಬತ್ತೈದು जून ಐದಾಲ ಅಮ್ಧ ಬೋಡಿಯೋ धक्कुಟ उपजाला. तर बाणंतपणा एठाच झाला धारवाडांतूच सामे.
हम्म.
मे ಎಂಬತ್ತೊಂಬತ್ತಂತೂ घर बांधितलंय मध्ये वराडापेक्षा आधी घर बांधून घेतलं.
हा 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 हा. आधी घर बांधून घेतले. ओके. हा हा हा.
श्रीनगर म्हणे आमची एरिया, कर्नाटक युनिव्हर्सिटीचं बाजूला घर बांधितलं. त्या घरी घेऊन झाले वराड झाला.
हम्म हम्म.
मग ತೊಂಬತ್ತೆಂಟು जून आराला मला चेडी उपजाली. बोडियेचं नाव अभिषेक मराठे, चेडीचं नाव वेदश्री मराठे. मग
बोडियो ऐशा विद्याभ्यास किती केलो?
इंजिनिअरिंग झालं ई एन सी केलं बेंगळुरान कम्मालाच एशा वर्क फ्रॉम होम म्हणे दिली घराशींचे मला
हा. हा. कामाचे. हा ते सव तुमचं कामालाही पूरक होऊन ते.
पूरक आमचे मला माझं देवस्थानचे एशा मी हेगडा आयलांचा ते पूजा करावची घराशी पूजाला अनुकूल.
हा. हम्म. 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 हम्म.
माझी आई आहे घराशी
हा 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 हा. त्याला किती वर्ष आली?
त्याला ಎಂಬತ್ನಾಲ್ಕು.
मग चेडीला विद्याभ्यास किती त्याचा प्रवृत्ती किती?
चेडी त्याच्या लेक्चरर म्हणीच ती तेशा धारवाडांतू विद्यापी हंचिन मनी म्हणे एक college, P U college, chemistry lecturer म्हणीच.
हा के काम करीस? हा. हा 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 हा. हा.
त्यावेळेला पी you see तेच कॉलेजान केलं ना.
हा.
मग धर्मस्थळ त्यांचं जे एस एस कॉलेज म्हणे धारवाडांचं ते तू बी एस सी केलं ना.
हाय हा.
ते उपरांत सुरतकल एन I T K त्या त्यावेळी केमिस्ट्री एम एस सी केलं.
हम्म हम्म. हा.
ते उपरांत दुसरं हंचिन मनी ते त्याला कामाला घेतलं, त्या काम करीत.
सगळं. हा ते मध्ये प्रवृत्ती काय तरी?
ते माझे देव देवस्थानची पूजा हे आमचं पौरोहित्य.
हा नोय दुवालाशी ना नाट्य काय?
हा धुवाशी भरतनाट्यांतो हय विद्वत झालं.
हा. विद्वत. हा हम्म.
पूर्व विद्वत उत्तर विद्वत पूर्व झालं त्या काम करीत अशा दोघंही धक्कुटून वराडाचे आलोचन से.
हम्म. हा. हा समज.
मग गेले वर्षा ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ ನಾಲ್ಕಂತು ನೂರ ಪಕ್ಷ मग एक नाव घर बांधितलं संपिगे नगर आणि धारवाडांचं संपिगे नगर अशा घरी घेऊन येऊन परवा फेब्रुवारीला एक वर्ष पूर्ण झालं.
हा. ओहो हा हा. हा हा
ते घरान सांग घराशी मे माझी बायको माझी दोघं धाकुटे आई हाय.
हा. याच्या तुम्ही सुरुवाला अशा ते धारवाडाला गेलेले ते संदर्भनी आजीला पळाय ते कसा व्यत्यास दिसे?
हा ते काळावर दुर्बळ काय सरी आजीपर्यंत दुर्बळ काय नाही.
हा हा हा. हा जन जन ही समृद्धी झाली ती.
जनसमृद्धीचे जनांचं मनही मोठं झालं जनाही देवाचा धन धान्य होतो तर समृद्धीचं आमचा कोणत्याही रीतीचा ಕೊರತೆ नाही, आनंदीन जीवन जात.
हा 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 हा. हा हा. नाही. कोण तुम्ही अशा देवळीची पूजा करीत ते मध्ये वेगळी काहीतरी पौरोहित्य असं बाहेरल्या काहीतरी करत असं संदर्भ का त्यांच्या?
छे नित्य तन करावं.
हां.
देवळीची पूजा सीमित वेळूच आहे, ಬೆಳಿಗ್ಗೆ ಏಳರಿಂದ ಹತ್ತುವರೆಯಿಂದ ಹತ್ತ ಹತ್ತು ಮಗ जाऊन आम्ही अनुष्ठान करावचे.
हां हां. हां हां.
ते पक्षा आधी स्नेहित असत ते जाऊन पूर्वतयारी पुण्याहानी करवायचं ते मग जाऊन मुख्य कामाला आम्ही व्यस्त जात.
हां. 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 हां हां. तुम्ही मुख्य ह्याला अनुष्ठानाला म्हणता तुम्ही जासा सो ते उपरांत असे तुम्ही जसे वेगळे कोणतरी आमच्या गावांठी त्या धारवाडाला गेलेले सत का विद्यार्थी होनी असं हां.
मग मस्त जनबोडी असत धारवाड आमचो श्रीहरी एठा देवळाशी पूजा करीत बुड्डे श्रीहरी मराठे तोही मासा चलो तोही आम्ही ಒಟ್ಟುच गेलेले.
हां. हां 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 हां. हं, हं, हं. हो हो. ऐका हां पुरा सेटल्ड तेडला गेलेले पुरा त्यां त्यांचे पायवर ते ते हे करीत.
हय. मग नारायण करमरकर म्हणे तोही धारवाडान चलेलो, तोही सटलो तो त्या चलो लक्ष्मी गुड्याला आम्ही पूजा सोडले उपरांत तेणी केली तो हेगडा आयलो.
हय हय हय. हो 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 हो. लक्ष्मी लक्ष्मीनारायण गुडी हय. हां तेळी. हां गौरव.
मग चंद्रशेखर भिडे म्हणे तोही धारवाडान चलो, तोही आमचे तोही गावाला आयलो.
हां हय हय हय. हो हो. तो ऐशा गावाला जायलो.
सुमार बोडी आमचे धारवाडाला आयले, विद्याभ्यास केले, ಕೆಲವು ಗೋವಾला गेले, ಕೆಲವು महाराष्ट्राला गेले, ಕೆಲವು हेगडा आयले गावाला.
हां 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 हां.
मग प्रकाश ताम्हणकर
प्रकाश तामणकर हय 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 हय.
तोही धारवाडान चलो, मस्त समाधानी अबल पुरोहित नियत्तूच
एडा ऐशा अव्वल. हां हां अव्वल अव्वल अव्वल. हय नियत मुख्य नियत हो.
तोही मासा बरी खसलो.
हां
मग नारायण जांभळे तोही तिकडे आयलेलो, तोही त्या मोठे हिंदू अशा अवल सेटल्ड ते ते दोघे बोडी आहे, बोडी मोठो इंजिनियर, दुसरो इंजिनियर शिकत आधी त्याचं घर नाही आमचं घर लागी लागीच ना, नवं घर बांधायला मग दूर झालं.
हां हां. सेटल्ड झाले. हां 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 हां. मग तुमच्या गुरूंचे बघ टिंब म्हणत होते ते हरिकथा करीत चालले त्या टाइम नाव असं त्यांना.
हय. ते हरिकथा मोठ्या प्रमाणात करीत चालले.
हां.
आकाशवाणी धारवाड आकाश उणे नुणा ಇಪ್ಪತ್ತೈದರಿಂದ ಐವತ್ತು ಪ್ರಸಂಗ ಹರಿಕಥಾ दिली होत.
अब्बा. मोठ.
मग मुख्यವಾಗಿ त्यांचं काम ज्योतिष, मोठी साधना केली.
हां हां हां.
म्हणजे साधारण नित्याला एक ಐವತ್ತು जण तरी त्या अंदाला तशी सांझवेरी. मग हय पौरोहित्य इच्छा ना, पौरोहित्य हरिकथा.
त्यांना निर्वहणा करावची मोठी <laughs> हां हां ते मध्ये. हां हां
मग संख्याशास्त्र म्हणे सना दरा बेंद्रे दत्तात्रेय रामचंद्र बेंद्रे म्हणे कवी तो साधन केरीन सवेत चालले ते अम्मा समा आम्ही जाच ना त्याच्या आरोग्यासाठी आम्ही सौरसूक्त पारायण मम्मा करवायचो.
हां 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 कवी. हं. हां हां. हो.
मम्माने ते दोघे संख्याशास्त्रांतो बोलत मम्मालाही संख्याशास्त्राचा मस्त ज्ञान, दत्तात्रय रामचंद्र बेंद्रेलाही संख्याशास्त्राचं ज्ञान.
हां. ओ हो. हां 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 हां. ओ.
मम्मा ಮೂಲಕ ते नाही अधिक संख्याशास्त्र घेतलांचे म्हणावं आयडिया, पण तो मोठो असं वाटतं तसं आम्ही घेतलांचे म्हणावं हे नाही, पण तोही मोठो मनुष्य.
हां हां हां. हां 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 हां
दरा बेंद्रे स्मारक म्हणे धारवाडाने बंधितलीच आहे.
हां हां हां. म्हळे तेडला ते समकालीन होऊन सले दरा बेंद्रेनी हो मम्मा.
समा हाय तिम्मा तो मोठोच हाय हाय
हय ಒಟ್ಟು ಬಣ ते ते हेंतू सल्ले ते ते पळायल्लेचे आमी ते वाचो वाचा मात्र दरा बेंद्रे म्हळे ते तुम्ही म्हणाले हाय शोध.
नाही आम्ही पळायलेच. मी पळायले. मी म्हणलं लहान विद्यार्थी, पण त्याच्या घरा मी प्रति महिने जायचं वर्ग महिन्याला दोनदा.
हां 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 हां
त्याला आरोग्यासाठी सौरसूक्त पारायण बारादा म्हणून यायचं. चोघ शिष्य आम्ही जायचो सौरसूक्त म्हणाव्यासाठी.
हां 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 हां.
ते त्यांचं संख्याशास्त्रात
संख्याशास्त्र म्हणजे ಒಟ್ಟು विषय होतो जाणले प्रकार.
असंच आहे. कामारी एक कामारी म्हणून शब्द, क म्हळे ಒಂದು, म म्हळे ಐದು, र म्हळे ಎರಡು, ಇನ್ನೂರ ಐವತ್ತೊಂದು ಮಣದ ಸಂಖ್ಯೆಲ ಕಾಮಾರಿ.
हम्म हम्म. हां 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 हां
ಕಾಮಃ ಮ ಮಳೆ ಐದು, ಕ ಮಳೆ ಒಂದು, ಮ ಮಳೆ ಐದು, ಐವತ್ತೊಂದು ರೂಪಾಯಿಲ ಕಾಮಃ ಮಣಿದ.
हां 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 तसा. हां ते ते ह्याला ता विषय.
तसं हय आला कळेल कोण हय संख्याशास्त्र सर आता आमचा काही तिथलं ಒಟ್ಟು ವಿಷಯ ಹೊಸ ಸರ್ ಸರ ತರ म्हणे एक कार आहे नंबर सर तर म्हणे ಅರವತ್ತಾರು रुपये काय नंबर त्याचा स य र ल व श स आर का नाम वामनो गती वामतो गती म्हणे एक शास्त्र.
हां ती एक भाषाची कोड एक कंप्युटर कोड वर्ड असांची. हाय ಒಟ್ಟು म्हणा विषय तसो तो. हां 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 हां. ओहो हां
ग ग ग च च च ञ ट ट ट न प प प म म वामतो गती क म्हणे ಒಂದು ವಾಮತೋ ಗತಿ ಮ म्हणे ಐದು ಐವತ್ತೊಂದು.
हां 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 ते तेला तांची हां म्हळे तेलाय ठेवलं शिकवायचं ती भाषेला कोड वर्ड.
तर कोड वर्ड म्हणे सर ಕೆಲವು ವಿಷಯ ಕೆಲವು आमचा संघ बांधाय त्याला अमका वर्ड सांगितलं म्हणजे तो अमको मनुष्य.
हां हां तेसाठी. हां हां म्हळे एक पर्याय ज्योतिष्याचा एक हे म्हणी म्हणून का.
हाय हाय पर्याय ज्योतिष.
हां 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 डायरेक्ट म्हणायचं नाही असा इनडायरेक्टली म्हणायचं असं.
हाय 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 मुख्य म्हळे मम्मा मावी राघवण्णा बोडियो राघवेंद्र अच्चू श्रीवल्लभ पांडुरण्णा एठाच.
हो हो. हां हम्म हम्म हम्म.
मग मुख्य वासुदेवण्णा जोशी आश्रय अन्न वस्त्र देऊन काही घेता नाही आमदा धाकोटे सारखं बाळगून आमदा मोठा मेशाजी जाऊन जनरल अरव ಐವತ್ತು ಉತ್ತರ್.
विद्या. हां हो. हे गावांठी परगावाला जाऊनी त्या अव्वल नाव घेऊन अव्वल उद्योग करीन जीवन करीत सवज एक मोठा साधक तो.
नो नो नाव घेतलं मम्माचे नावावर आम्ही चाललो.
हाय सोतो सोतो पण तुमचा नाही आजी साधन से ती करीत मोठा विषय हेम्मे आमचे. मग त्यांची मनुष्य तुमचा कसा स्वीकार केली नाही आरंभान तू म्हणते तो मम्मा ते किती आधी गेलेलो तसं ते.
तो नो मम्मा म्हळे मम्मा गेलेलो ಎಪ್ಪತ್ತ ಐದಾಂತುಚಿ ಅದ್ದಿ ವಾಸ್ತವಣ್ಣನೇ ವಿಘ್ನೇಶ್ವರ ಫಾಟಕ್ ಮಣಿ ಮಮ್ಮಾಚೋ ಮೊಟ್ಟ ಗೋಡಿಯೋ ಧಾರವಾಡ ಸಂಸ್ಕೃತ ಪಾಠಶಾಲಂತೂ ಶಿಖವೇ ಸರ್.
हां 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 हां. हो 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 हां
त्या मोठं वेद भालचंद्र शास्त्री म्हणे मोठं शास्त्री त्या शिखवे झाले.
हां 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 हां
तेडला त्या नगरेश्वर देवस्थान प्रतिष्ठापना झाला.
हां हां
तेडला पूजाला जन होणे झाला.
हां
तेडला वास्तव म्हणतो मम्माच त्याला हाडवी वाट.
हां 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 हां
मग मम्माच्या हरिकथा अश्वत्थपुरा धारवाडात मस्त वर्ख गेली नो मुख्य
पुरा. हां हां हां. अवकाशाला तो एक हे झालो एक्सपोज झालो एटा गावांतूच सहज वर्षे तो के हा से अवकाश त्या एक्सपोज झालो त्याला अवकाश मिळलो.
हय आणि अव्वल अव्वल नाव केलं ना आणि अवघ्यांदा तो हवस होऊन
हां तांची भारी मोठा विषय होतो परगावाला एक मनुष्य जाऊन त्या स्वीकारार्ह होऊन त्याची साधना.
मुख्य त्याला समाधान. कोण किती म्हणे तरी ऐकून घेवायचं ना, कोण किती म्हणे तरी आधी समजावून घेऊन मग बोलावं.
हां हां हो.
असं वाटतं रागू येवे नसे आमचं सांगायचो रागू येवे नसे तू आयलोश म्हळ्यार आमचा काहीतरी एक मोठी भात वाढतस तुशी सुरेख आहे बोलाव.
मनुष्य हां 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 बोला हां
तू उशीर आयलोशी कार्यक्रमाला तुला मी एंटांना सांगितलं तू ಒಂಬತ್ತಂದ आयलोशी भंडावत नाही सुरेख बोलावतं समाधान अव्वल काम कर द्यायचं किलावळे नियतीन केलेला काम शास्त्र प्रकार केलेल्या कामात तुला इಪ್ಪತ್ತೈದು ಪರ್ಸೆಂಟ್ तुला ते तो पुण्य मिळायचं मग माझी एक थिअरी ते प्रकार मम्माई तसं चालिल्लो बहुतेक आमदाई देवाना आमचे डोयांत तसा झाली आमचा विषय केलं किलावळे कोणी कितना मस्त जादा रागीस बोलायचं पण आम्ही बोलावे नसे किलावळे तू समोरील मनुष्य मला एक तो अन्न हाडस त्याला मुख्य समाधान लागायचं.
हां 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 अनुग्रह अनुग्रह केला सत हां हाय हेला बंधू समज हां हाय
तू बोललेलं म्हणे मी बोलत बैठा नाही.
हाय
प्रत्येकाला त्यांची समस्या म्हणीच आजी पाणी आयलं नाही, आजी तू बेंगळूर ठेवता लेट जाना, आजी बस्सा मिळला नाही, धक्कुडी उठ उठिता लेट जाना, स्नान नाही लवकर तडा आಯ್ತು ಭಟ್ರೆ ಆಯ್ತು ಇಲ್ಲಿ ಪರವಾಗಿಲ್ಲ ಆಗ್ತದೆ.
हाय सस्य तेळणाचे मनाक निघावना भट भटान इतलें करता हें करता मे समान उत्सव म्हणून तेळण होनी तिद्दुबडी कधी घेवायना हेळीन तिद्दवचो नव्हे तसं अव्वल विषय होतो मोठो गुण.
हाय हाय नव्हे. आणि कोणतेच पूजाला एक टिंबा त्यांना खायवे म्हणे काहीतरी द्यावं पण आमच्या जेवण उणीच देवळांची पूजा उणी.
हां हाय तेंच्या टीम उणा हाय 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 भट त्यांच्या घर संतोष
हाय ब्राह्मण भोजन म्हणजे तर त्यांच्या त्यांच्या घराचे म्हणजे कसं नाही कसं गोड खाणं त्यांना त्यांचं तोंड गोड करणे सुरेख बोलवणे त्यांना धाडावं आणि शास्त्र प्रमाण कोणतं तरी करावं.
हां
तू नूर ಎಂಟು आहुती घेवे तुला झाली तर रेडी नाही पण कर्मांगा तू लोप येवे नसे समान.
केलेले तू समान करा. हां तुमचे हे सुदीर्घ हे सेवांतू तुम्ही अनुभविसायली एक आमचे समाजाला एक बोल देवेचा एक बोलणी एक संदेश रूपान तुम्ही एक म्हणलं होतं ते
आमचो समाज हो मोठो समाज.
खंडित
आमच्या समाजान तो प्रबुद्ध व्यक्ती अधिक आणि अवघे जाणत आहे.
सती
असं वाटते आम समाज आमच्या समाजाला मी काय एक बोलले मी देवेच
नाही तर तुमचा एक अनुभवाचा एक अमृत सिंचन केलं ना ते अव्वल म्हणे बस आहे
किल्लावडे समाजांतू गण्य व्यक्ती विद्यावंत ज्ञानवंत तपोवंत असे अवघे फील्डान आमचो समाज असे.
खंडित. हम्म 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 हम्म
पण अशा I T field आयले उपरांत तिंबा समाजमुखी मन उणावच तसा तसं हैवे नसे समाजा सम आम्ही जाय बाबा समाजालाही आम्ही सव घेऊन जाय बाबा.
हम्म हय पैसे अधिक अंदानला उणावच. हां हम्म
एका समाजात कार्यक्रम चालत म्हळे मी एक थोडे पैसे द्यावे त्या समाजाला किल्लावडे द्यावं नाही तर समाज म्हणे आम्ही कसं तर
हम्म एक भाग समाजासाठींची हय मासाठींची वांचवाचं जीवन नोहय म्हणवाचं तुमचं एक तत्व समाज
नोय हय समाजाला काहीतरी पोहोचावा. एक महिना काम करायचं म्हणा तुला मस्त देवाय नाही पण थोडा तरी द्यावं शक्य असं पण ते समाजांत समाजाला देवावं.
नाही तुमच्या शक्ती अनुसार. हय हय हम्म
एक घराशी काही कार्यक्रम झालो देशासाठी म्हणजे आर एस एससाठी म्हणजे एक देवाचं आमच्या पद्धत तिथं कार्यक्रम केला होता आर एस एसला काहीतरी द्यावं.
हम्म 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 हय ते बरोबर. हय एका देवेचो क्रम हय कोडू गेला एका प्रतीक.
हय हय मग आमची देवस्थानं समा समाजाचं ऋण म्हणी
हम्म ऋणा म्हणीसन एक टिंबो जरी आवसे ऋणाभार.
उडाव कित्याक पूर्ण आम्ही स्वार्थी हवे मामान सांगितलं आम्ही किती काम केलं तरी हत्तू पर्सेंट पूर्ण त्यांना द्यावं.
हय. हय. हं. हं. त्याला नाही ठेव. हय.
मुख्य उद्देश अन्न वस्त्र देवाचा हे मुख्य उद्देश.
हां.
कित्याक मग विद्या अन्नेन क्षणिका तृप्ती, अन्ना तू तुला दुपारी पोट भरत, संध्या दिवसून तुला हवा लागायचं, पण विद्या यावत जीवन तू विद्या
हां हां. हय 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 हवं लागसे. हय. तसं ना यावत तुझं मोठा जीवनाची निर्भय एक विद्या दिली म्हणे घेतली म्हणे.
हय तसं मम्मान आमचं जीवन निर्माण केलं. आजी आम्ही त्यांचा चिरणी ती दोघंही नाही, पण त्यांच्या इठा पांडू अण्णाचे
हं. हय. हां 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 हय हय हय.
पांडुरंग फाटक तो दुसरो बोर्ड.
हां हां. हं.
आजी त्यांचे ही घराण्यात कसा कार्यक्रम जातो मी घरचो म्हणे त्या भागवायचे त्यांच्याकडे डबे पडावी नाही.
हां. कृतज्ञते तुम संसेत अशा.
आम्ही ठेवून घ्यावं म्हणीच ठेवून घेतलाच आहे आजीवेरी देवाची इच्छा.
हां हां. हं.
घेणे देवस्थानच होते, पूजा हच होते, जन श्रद्धाने पैसेही देऊ लागलाच आहे.
हं, हं.
केलं समाज विमुखी छ ती तसं ऐवेनच आहे.
हं, हं. हय हय.
युवा पिढी गेला समाजा सम आम्ही छमा आणि मुख्य म्हळे आमचं का कर्तव्य स्नान संध्या देवपूजा प्रत्येक करावी.
हं. हं. नंबर.
तो इंजिनियर होतो, तो ऑफिसर होतो, तो मग एक मोठं कार्यदर्शीच होतो. पण आमचा चित्पावन समाजाचा एका चित्पावन म्हणून कोणत्याही समाजाला स्नान संध्या देवपूजा आणि एक अतिथी सत्कार यत्किंचित तुथन काही एक नसला तरी या बेसा पाणी घ्या इथं आणि अव्वल दोन बोलाणी बोलावी नाही.
हय कोणालाही हय तेच आहे फाउंडेशन ते नुरून. हं. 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 तरी ॲटलीस्ट.
समाजाला वेगळं आम्ही देवाचं आम्ही तेवढे मोठे नो आहे समाजाचा विषय तो अवघे समाजात योग्य व्यक्ती छते.
सो तू मम्मा तू एड्डोळेशा ते धारवाड आमचे आमचे समाजाचे हे साठी वीक्षकांसाठी एकीतल्या अनुभवाचो बोलणी तुम्ही देवनी आमदा खुशी केलींचा. तुमचा नाही मस्त शिकवायचं तुमचा एक अनुभवच मोठो तांची एका मादरी तसा होता.
मग कालकालाला यात्रा पुरा केली होती आम्ही.
हां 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 हां.
काशी यात्रा, काशी समाराधना प्रत्येका क्षेत्राला साधारण भारतांत मोठे मोठे पुरा क्षेत्रांना मी गेलाच, आम्ही दोघंही गेलाच.
हं, हं. हं. हां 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 हां.
काशाला साधारण आम्ही एक अठरा वेळी गेलाच, प्रति वर्खा जायचं ना.
हो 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 मोठा विषय होते. हां
गोकर्णाला प्रति अंशाला बारा वर्ख गेलाच.
हां या मोठी साधन.
रामेश्वरा अवघे क्षेत्रांना बहुतेक जाऊन क्षेत्र दर्शन करणे, देवदर्शन करणे, त्या दोन दोन दिवस रेहोने क्षेत्रात जायचं म्हणजे अवघ्यान संबंध आम्ही दोघां जायचं, अवघडणे रेवायचं, दोन दिवस थवायचं, बांधतांटी सांज त्यांचे कार्यक्रम किता किता चाललाच आहे, देवदर्शन इधर करणे होतं ना, दोन चार करणे होता, अधिक करणे होतं.
हां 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 हां. पुण्यवंत सर. हो. हय कणा कणा कणा. हां. हं, हं. हां. हं. हां. हय जालें इतलं. हय. हां.
हे टूरान समजलं तर
त्यांचं लिमिटेशन ताई अन्याय केलं म्हणता.
हाच तसं आयुर्वेद म्हणे केत्रात देवान करवेजन देवान आरोग्य रिद्धांचं नगरेश्वराचा आणि माझा आराध्य देवेशा विठ्ठल, रुक्मिणीने विठ्ठल ते अनुग्रह मावर छे.
हा धरलोंच तरी.
हा धरलो.
हाय.
मी शुरू सांगितलं सर, मी दोन हातीन पूजा करीत पण ते चारही हाती आमचा दिला.
चार हातान तो होसा अवला मामा.
पांडुरंग.
धन्यवाद.
हाय.
ओम स्वस्ति.